श्रीराम जय राम जय जय राम श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराजांचे प्रवचन ऑक्टोबर लीन लवकर नामस्मरण करायचे ते अभिमान टाकून तरी जावे परमेश्वराला अनन्य शरण जाऊनच त्याचे नाम घेत जावे पुष्कळ वेळा आपण साधन करू लागलो म्हणजे आपल्याला अभिमान जोडू लागतो आणि त्यामुळे साधन व्यर्थ होते संतांकडे जाताना आपण मनामध्ये काही एक बरोबर घेऊन जाऊ नये किंवा काही नेलेच तर भगवंताचे प्रेम न्यावे आपण प्रपंचाचे प्रेम आणि अभिमान बरोबर घेऊन जातो आणि मग एकावर एक लिहिलेले एक तसे वाचता येत नाही तशी अवस्था होते एखादी वस्तू आपल्याला हवी असे वाटल्यावर आपण तिच्या प्राप्तीविषयी विचार करू लागतो म्हणूनच पहिल्याने भगवंत हवा असे आपल्याला वाटले पाहिजे त्यानंतर त्याच्या प्राप्तीच्या साधनांचा अभ्यास करायला पाहिजे हा अभ्यास मनाच्या कष्टाचा आहे क्रोधाला बाहेर येऊन देण्यापेक्षा क्रोध यात जास्त आहेत असे करण्यामध्ये आज कष्ट आहेत हे खरे पण पुढे मात्र सुख आहे हे, हे निश्चित वागण्यात बोलण्यात आणि चालण्यात आपण सावधगिरी बाळगावे नको ते टाळावे अनन्यतेला पैसा लागत नाही विद्या लागत नाही त्याला फक्त आपली अभिमान वृत्ती बाजूला ठेवावी लागते भगवंताचे होण्यासाठी अंगी आलीच पाहिजे लीन भगवंत लवकर भगवंता बाकीचा विसर पडून भगवंत तेवढा शिल्लक राहतो जो वृत्तीने लहान आहे त्याला भगवंत लवकर वश होतो मनुष्य मोठा असून लहानासारखा वागला तर ते फार चांगले असते मनाने मात्र आपण बळकट बनले पाहिजे आपण स्वतःशी चोवीस तास उघडा व्यवहार करावा भगवंताने आपल्याला केव्हाही जरी पाहिले तरी आपल्याला लाज पट्टा कामा नये आपले वागणे असे असावे की भगवंताची आस मनामध्ये वाढत जाऊ तिचे पर्यवसान ध्यासामध्ये व्हावे रात्री जे स्वप्न पडावेसे वाटते ते दिवसभर करावे यासाठी आपली वृत्ती नामामध्ये गुंतवून ठेवावे असावे सर्वात पण नसावे कुणाचे अशा व्यक्तीने जो राहील त्याला लवकर परमार्थ साधेल देहाच्या उपचारांना जो जगातल्या ऐश्वर्याची किंमत नसते पैशाची वासना आणि लौकिकाचे लालसा माणसाला भगवंतापासून दूर नेतात त्यांच्या तावडीत सापडता कामा नये लोकेशना आणि धनिष्ठा या दोन गोष्टींचा संबंध प्रपंचात वावरत असताना येणारच तो टाळता येणे कठीण आहे पण ज्याला भगवंताचे प्रेम पाहिजे आहे त्याने त्यांचा गुणधर्म ओळखून त्यांना वापरावे म्हणजे त्यांच्यापासून उत्पन्न होणारे दोष त्याला बाधणार नाही अभिमान रे जावे रामाला शरण त्यानेच हो राम आपला होईल जा श्रीराम जय राम जय जय राम, जे राम। श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे राम, जे जे राम।